मुंबई जगात सगळ्यात वेगवान शहर. गावाकडं साधी म्हस घरात घुसली तर गाव बघायला येत या. आणि आता मुंबईत माणूस चिरडला गेला तर म्हणत्यात, त्या आईला वांदा झाला, आता मोरल्या गाडीला जावा. गाडीचं काय सांगू राव, पहिल्या दिवशी गाडी चढायला गेलो तर माझा पाय आत ना आत्मा फलाटावर. लोकाई ढकलू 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 इतका आतमध्ये नेला, तेव्हा म्या समजलो म्या पुरता मुंबईकर झालो मुंबईकर. गावावर येताना आईने सांगलं होतं, शहरात चाललासा पण शहाणपणा कर, कोणावर बी विश्वास ठेवू नगस. म्या ठेवला नाया गेलू हाटीला, चहा घेतला. भाऊ म्हणला, 60. म्या म्हणलं, चहा 60 रुपये? चहा एवढा महाग असतो या बाई? भाऊ म्हणला, अरे पिरमात कटिंग चालती या, मुंबईत चालत ते फकस्त बी. तेव्हा म्या ठरवलं नोकरी शोधाई आलो. एक जाहिरात पाहिली, इन्स्टंट डिलिव्हरी बॉय पाहिजे. मी गेलो. साहेब म्हणला, तुमच्यापाशी बाईक आहे का बाईक? मी म्हणलं, नाही बा, बाईक नाही. हा, पण दांडगा जोश आहे बघा. साहेब म्हणलं, तुझा तो जोश घाल थैलीत आणि निघायचा बघा बाहेर. कधी कंदी असं वाटती या, आपण मुंबईत नाहीच, एखाद्या मोठ्या वॉशिंग मशीन मध्ये आहोत. सकाळी रेल्वे गाडीत चढा, चिरडून चिरडून हिकडून तिकडून हिकडून तिकडून गोल गोल फिरवत्यात, हिकडं ढकलत्यात तिकडं ढकलत्यात. मग जायचं ST मध्ये, तिथं बी तीच तरा, ढकल ढकल हिकडून ढकलत्यात तिकडून ढकलत्यात, गोल गोल फिरवत्यात. मग जातो ऑफिस मध्ये, मग साहेब म्हणतो इकडं जा तिकडं जा, येऊ कर तेम कर, गोल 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 फिरून फिरून रातच्याला घरी या ना निश्चित पड. पण खरं सांगतो राव, शहरानं मला खूप काही दिले या. अव लोकल मध्ये मला कोणी धक्का दिला तर आता म्याच धक्का देतो या. हा, आणि सिग्नलवर कोणी चहा वाला दिसला ते मग म्हणतो या हसून, दादा चहा द्या की दोन. आणि कोणी जर म्हणला तो पांडव गावावरून आली या, गावरान दिसत या, तर मी त्याला हसून सांगतो या, अरे गावाकडून आलो या, पण माणूस पण घेऊन आलो या.
सांगतो तुम्हासनी, आता शहरात अरे स्वतःचं नाव सांगायचं म्हणजे तीन तीनदा आधार कार्ड दावावं लागतंय. मी तर एकदा पोलिसालाच म्हणलं, म्या पांडू आहे पांडू. पोलीस म्हणलं, कंच पांडू म्हणायचं? म्या म्हणलं, पांडू जाधव, गावाकडे एकच, म्या सवता. पोलीस म्हणलं, अरे बाबा, हत मुंबईत पांडू म्हणजे पोलीस असतो या पोलीस. खरं सांगतो तुम्हासनी, गावाकडची माणसं भाबडी असते ती, पण ती जगायला बी शिकवत्यात आणि माणूस पण जपायला बी इसरत नाही बरं. राम राम. लक्षात आहे ना व? पांडू जाधव. बर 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 बर. शेवटी म्या ठरवलं इथं गोंधळात राहण्यापरीस थोडी मजा घ्या. अहो, गावाकडे माणूस सवताच्या वळखीने जगतो या, आणि हत मुंबईत मोबाईलच्या QR code.